तर मित्रांनो बघू शकता, मी आता आपल्या सुपर प्लॉटमध्ये आहे आणि ह्याला आता बऱ्यापैकी फ्लॉवरिंग आले. परवा औषध मारलं होतं आणि त्याचा रिझल्ट चांगला आला आहे. 70 ते 80% बागेत आता फ्लॉवरिंग आहे. आणि हा आपला सुपर वराडीचा प्लॉट आहे. तर ह्याच्याच बाजूला म्हणजे इथं इथं दिसतोय हा माणिक चमन वराडीचा प्लॉट आहे. एकदम जवळजवळच प्लॉट आहेत हे. तर बघू शकताय आपल्या बागेत अशा प्रकारे फ्लॉवरिंग दिसायला लागले आणि म्हणून साठी बागाला मास्तर ठेवायला लागते. मास्तरनं सांगितलेलं काम एक नंबर झाले. फ्लॉवरिंग सगळ्या बागेत एकसारखं असतं. मी इथं आलो होतो बघा औषधाला पाणी भरण्यासाठी. ते तिन्ही टाके आता पाणी भरून ठेवले, म्हणजे आज रात्री उद्यापासून दिवसाची लाईट नसल्यामुळं पाणी असं भरून ठेवायला लागते औषधाला. आता आजचं उद्याचं औषधाचं पाणी आम्ही भरून ठेवलं. हे आलो बघा आता आपण माणिक चमनमध्ये. तर बघा मी आता आपल्या माणिक चमन वराठीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि हा माणिक चमन इथं आहे. तर लगेच इकडच्या बाजूला जरा फिरून लक्षात येते बघा, हा आहे आपला सुपर व्हरायटीचा प्लॉट. म्हणजे लाईनमध्ये फरक झाला. हे माणिक चमनची लाईन आली ही जी दिसते आता ही, आणि ह्याच्याच बाजूला इथं लगेच ही सुपर व्हरायटीचा प्लॉट आला. असं जवळजवळच प्लॉट आहेत हे. आणि आपला अजून एक प्लॉट आहे अनुष्का व्हरायटीचा, तो जरा लांब आहे, नंतर कधीतरी दाखवतो तुम्हाला. हे बघा आता आपला प्लॉट फुल फ्लॉवरिंगमध्ये आलेला आहे. आपली द्राक्ष म्हणजे आता फुलाच्या स्टेजमध्ये आहेत. आता फुलाचं रूपांतर फळात होणार आहे. एक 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 मणी तयार होणार फुलांचा. फ्लॉवरिंग स्टेज असल्यामुळे संपूर्ण बागेत एक प्रकारचा आता सुगंध दरवळायला लागला आहे आणि 4-5 दिवस असा सुगंध आपल्या बागेत राहणार आहे. ही द्राक्षाची एकदम नाजूक स्टेज आहे आणि ह्याच्यामध्ये जर पाऊस पडला किंवा द्राक्षाच्या बंचमध्ये पाणी राहिलं, धुकटाचा असो किंवा पावसाचा असो, जास्त वेळ जर पाणी राहिलं तर हे बंच कुजण्याची शक्यता असते आणि ह्याला कोणताही औषध उपचार नाही.